बातमी पुण्यामधून. पुण्यातील मंगेशकर रुग्णालयातील गर्भवती मृत्यू प्रकरणी ससूनच्या जिल्हा मेडिकल बोर्डामध्ये तीन अहवाल समोर आलेत. तीनही अहवालांच्या बाबी पडताळून पाहणार आहेत. आज ड्राफ्टिंग पूर्ण झाल्यास पुणे पोलिसांना अहवाल दिला जाणार आहे. ससूनच्या वैद्यकीय समितीमध्ये सहा जणांचा समावेश आहे आणि सहा जणांची समिती अहवाल सादर करणार आहे. समिती दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची कागदपत्र देखील तपासणार आहे. वैद्यकीय अधीक्षक यांच्यासह स्त्रीरोग विभाग प्रमुख देखील या समितीमध्ये असतील. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. पुण्यामधून रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, पुण्यातील मंगेशकर रुग्णालयातील गर्भवती मृत्यू प्रकरणी ससूनच्या जिल्हा मेडिकल बोर्डामध्ये तीन अहवाल समोर आलेले आहेत, ज्यामध्ये समितीमार्फत चौकशी सध्या सुरू आहे. अहवालामध्ये आतापर्यंत जे अहवाल आले त्याच्यामध्ये काय नेमकं नमूद करण्यात आले?
अगदी बरोबर आहे. खरं तर आता दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये जे काही प्रकार घडला आणि त्याच्यावरती तीनही अहवाल जे आहेत ते राज्य सरकारी दाखल देखील केले, परंतु कायदेशीर जर का गुन्हा दाखल करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की जिल्हा मेडिकल बोर्डाने परवानगी देणं आणि अलंकार पोलीस स्टेशनकडून जे काही जबाब घेण्यात आले ते सगळे जबाब यापूर्वी जिल्हा मेडिकल बोर्डाला पुणे पोलिसांनी दिलेले आहेत. तर आता हे तिन्ही अहवाल जे की राज्य सरकारने पहिल्यांदा उपसंचालक आरोग्याचे राधाकिशन पवार यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमली होती त्यांचा अहवाल पहिला अहवाल, दुसरा अहवाल धर्मदाय आयुक्तांचा अहवाल आणि तिसरा अहवाल माता मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल, हे तिन्ही अहवाल पुणे जिल्हा मेडिकल बोर्डाकडे जे आहेत ते सुपूर्त केलेले आहेत आणि हे तिन्ही अहवाल आता ससूनमध्ये जी बैठक सुरू आहे त्या बैठकीमध्ये ठेवलेले आहेत आणि पुणे पोलिसांकडून जे काही जबाब दिलेले होते ते देखील जबाब या जिल्हा मेडिकल बोर्डामध्ये दिलेले आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की जिल्हा मेडिकल बोर्ड काय नेमकं यातून बैठकीमधून निष्पन्न करू इच्छितं. जर का पुणे पोलिसांना डॉक्टर घैसास असतील किंवा मंगेशकर रुग्णालयातील इतर कुठलेही प्रतिनिधी असतील यांच्यावरती जर का कायदेशीर कारवाई करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की जिल्हा मेडिकल बोर्डाने या सगळ्याबाबतचा अहवाल देणं आणि त्यांनी परवानगी देणं आणि त्यामुळेच ही सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची स्टेप जी आहे ती कारवाईच्या पूर्वीची आपल्याला पाहायला मिळते. जर आज जिल्हा मेडिकल बोर्डाने परवानगी दिली तर निश्चितचपणाने आज दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावरती किंवा डॉक्टर घैसासांवरती गुन्हा दाखल होऊ शकतो, अशा प्रकारची स्थिती जी आहे ती सध्या समोर येते. त्यामुळे नेमकं आता जिल्हा बोर्डाची जी समितीची बैठक जी सुरू आहे यामध्ये सहा जण या सगळ्या समितीच्या बोर्डामध्ये आहे. जसं की आपण सांगितलं ते सहा जण नेमकं बैठकीमध्ये काय निष्पन्न आणतायत, त्यांच्या अहवालामध्ये काय निष्पन्न होतं हे सगळ्यात महत्त्वाचं पाहण्याचं आहे. त्यामुळे आता या अहवाल जो आहे तो साधारणतः पाच वाजेपर्यंत बैठकीनंतर येईल आणि हा अहवाल पुणे पोलिसांकडे दिला जाईल, गृहमंत्र्यांकडे दिला जाईल, मुख्यमंत्र्यांकडे दिला जाईल आणि आरोग्य विभागाकडे दिला जाईल. त्यामुळे आता हा अहवालामध्ये नेमकं काय येतंय आणि जिल्हा मेडिकल बोर्डाच्या परवानगीनंतर आता या सगळ्यांवरती गुन्हा दाखल होतोय का आणि जिल्हा मेडिकल बोर्डाकडून हे या तिन्ही समित्यांनी दिलेल्या अहवालाचा अभ्यास केल्यानंतर जो फायनल ड्राफ्ट तयार होईल त्या ड्राफ्टमध्ये नेमकं मेडिकल बोर्डाकडून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला दोषी ठरवलं जात आहे का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तेजस.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आणि तपशील जाणून घेण्यासाठी वेळोवेळी आपली माहिती घेऊ.